गुड मॉर्निंग सगळ्यांना. सूर्य कसा निघाला बघा, लाल बुंद. बाहेर वॉकिंगला आले होते. हे बघा, शेतच शेत, सूर्य. आम्ही रोज सकाळी वॉकिंग करून आलो ना, हे रस पितो. आमच्या घराच्या पाठीमागेच आहे. त्याच्यामध्ये लिंबू, अद्रक टाकून रस करून देतात हे मामा. खूप छान लागते. ऊसाचं नाव काहीतरी 65 ऊस म्हण, मला तर काय माहीत नाही, पण आता म्हणलाल ते चव लागलाय ऊसाचा रस. आणि आम्ही रोज इथूनच पिऊन जातो घरी. हा, कसं काढायलेत मामा. ह्यांनी उभारलेत, कसं काढतात बघण्यासाठी. हात जाता येईल, करता येईल. हो का? आज ओव्हन चालू केला. आता त्याच्यामध्ये काय करायचंय तर तंदूर करायचं आहे. इकडं तंदूर आणलेत ह्यांनी आता मार्केटमधून. आता हे तंदूर पूर्ण धुवून घेते आणि मग मसाला लावते ह्याला. तर साहित्य: लाल मिरचू, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, गरम मसाला, धनिया पावडर आणि ही काय?
65.
65चा मसाला, दही आणि लिंबू, एक अंड. आता हे पूर्ण मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ. बस झालं.
टाकायचं.
एक पळी तेल.
अजून.
आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतले साहित्य. आता बघा, असं लावायचं आहे तंदूरला. पूर्ण मटेरियल ह्याच्यामध्ये लावून असं ठेवले. आता 15 मिनिट, 20 मिनिट असं मुरण्यासाठी ठेवणार आहे झाकून. मग नंतर दाखवते पुढचं. ओव्हन चालू केले इथं. आता मध्ये ठेवले तंदूर भाजण्यासाठी. झालंय. हे पहिल्या वेळेस केले घरी, त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे तरी पण सुपर झाले, छान, एक नंबर. आता हे ठेवायचे. दोन झालेत, आता हे तिसरा आहे. ठेवा.
लाव ना त्याला. बटन दाब.
तंदूरची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. जेवण झाले आता. आता जेवण झालेले भांडे घासून घ्यायचे. चला आता मी भांडे घासून घेते. गिलासमध्ये पोट गच झाल्यामुळं स्प्राईट पिऊ लागलो का, छोटासा गिलास डिझाईनचा. इकडं वेदांत पण पिऊ लागला स्प्राईट. झालं का? हां, चला आता आवरा. नंतर हे वाट्या तीन भांडे कोंडे व्यवस्थित ठेवली हो का इथं. पुन्हा हे आवरून असं व्यवस्थित झाकून ठेवली. किचन तीन आवरून घेतले, भांडे घासून घेतले एवढे बघा. व्यवस्थित ठेवले एकदम क्लिअर क्लिअर करून. आता इथं रमणा पडला आहे का एवढा. आता हे झाडू मारून पोछा मारून झोपायचं.